सर्वप्रथम तुम्हाला गुगलवरती सातबारा असं सर्च करायचं आहे. सातबारा सर्च केल्यानंतर तुम्हाला वेबसाईट ओपन होईल, ती भूलेखची. भूलेखच्या वेबसाईटवर क्लिक करायचं आहे. पुढे डिजिटल सातबारा आणि दुसरीकडे आपली चावडी असं तुम्हाला बघायला मिळेल. तर तुम्ही आपली चावडी या टॅबवर क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुमचा जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडण्याचा प्रथम सर्व जिल्ह्यांची यादी तुम्हाला दिसेल, त्यात तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. बघा, आता आपली चावडीचा अशा प्रकारे इंटरफेस दिसायला लागेल. ते इंटरफेस दिसल्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा, मग त्यानंतर तुमचा तालुका आणि सगळ्यात शेवटी तुमचं गाव निवडायचं आहे. आणि त्यानंतर कॅप्चा जो आहे तो कॅप्चा टाकून सर्च या बटनावर क्लिक करायचं आहे. तर हे क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्व तुमच्या ज्या मागील नोंदी आहेत त्या दिसायला लागतील. त्यामध्ये तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे तुम्हाला नोंदी दिसत आहेत. तर खरेदी, विक्री, बोजा, हक्क बोजा अशा इतर सर्व प्रकारच्या नोंदी या ठिकाणी तुम्हाला दिसायला लागतील. तर मित्रांनो, ही होती थोडक्यात माहिती. आवडल्यास आपल्या इतर मित्रांना शेअर करा व तलाठीच्या चकरा मारण्यासाठी त्यांना हा व्हिडिओ अगदी सोपा पडेल व वारंवार तलाठी ऑफिसला चकरा मारण्याची देखील गरज भासणार नाही. तर तुम्ही इथं पहा या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्व माहिती दिसायला लागेल. मित्रांनो, ही होती थोडक्यात माहिती. आवडल्यास आपल्या इतर मित्रांना शेअर करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.